2007मध्ये kalyan पूर्वेत घडलेल्या राष्ट्रवादीचे नेते वंडार पाटील यांचे सुपुत्र विजय पाटील यांच्या हत्येच्या प्रकरणात तब्बल 18 वर्षांनी न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय समोर आलाय. या प्रकरणात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी महेश पाटील यांच्यासह 13 जणांवर खटला सुरू होता. आज न्यायालयाने 10 जणांना निर्दोष ठरवत सुटका केली आहे. यामध्ये महेश पाटील यांचाही समावेश आहे. मात्र न्यायालयाने विजय बाबूराव वाकडे, साजिद अहमद शेख आणि सुनील रामचंद्र भोईर या तिघांना गुन्ह्यात दोषी ठरवलं असून त्यांना सध्या जेल कस्टडीत ठेवण्यात आलं आहे. या तिघांना नेमकी कोणती शिक्षा सुनावली जाते याकडे संपूर्ण kalyan शहराचं लक्ष लागून राहिलं आहे. सध्या कोर्ट परिसरात तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात आहे.
टोटल ह्या केसमध्ये 23 जणांचा एव्हिडन्स रेकॉर्ड केला आहे. त्याच्यामध्ये त्या ग्रामपंचायत कार्यरत असलेले सभासद लोक, त्याच्यातले कर्मचारी, त्याच्यानंतर ते मैताचे 3 जण भाऊ, त्याच्यानंतर ते पंच लोक, असे एकूण 23 जणांना याच्यात एक्झामिन केलं. पण याच्यातले जे तपास अधिकारी होते ते मयत झाल्यामुळे त्यांच्या ॲब्सेन्समध्ये त्यांच्याकडून जे रायटर लोक होते त्यांना एक्झामिन केले. आता याच्यामध्ये असं झालं का 3 जणांना कन्व्हिक्शन दिले, विजय बाकाडे, सुनील भोईर आणि साजिद शेख. आणि याच्यातले 10 जण महेश पाटील आणि इतर लोकांना सोडून दिले. त्याच्यामधले महेश पाटील यांना ह्या खुनामध्ये असं बोललेलं का महेश पाटीलनी त्या ठिकाणी होताना महेश पाटीलनी हे फिर्यादी जे आहेत याच्यातले PW number 7 8 9 म्हणजे कुणाल पाटील, प्रदीप गायकवाड आणि तो सूरज.
Bureau report, Janshakti, Kalyan.